लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक रंकाळा तलाव मरीन ड्राईव्ह असा उल्लेख केला जातो. या तलावाला पाहण्यासाठी भारतातून नव्हे तर जगातून अनेक देशातून पर्यटन येत असतात. याचाच आढावा रिपब्लिकन वार्ताच्या प्रेक्षकांसाठी घेतलेला आहे. चला जाणून घेऊया सविस्तर आढावा.
नमस्कार, रिपब्लिकन वार्तामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आज आलेलो आहोत कोल्हापूरच्या ऐतिहासिक नगरीमध्ये. या ठिकाणी कोल्हापूर ऐतिहासिक नगरी म्हणजे म्हटलं तर या ठिकाणी आपण अंबादेवीचं मंदिर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी पन्हाळा गडा गड असेल, प्रतापगड असेल, शाही पॅलेस असेल, शा-, शालिनी पॅलेस असेल, त्याचबरोबर हा माझ्या पाठीमागे असलेला रंकाळा तलाव असेल. या ठिकाणी आपण आज कोल्हापूरच्या भूमीमध्ये रंकाळा तलावाचं महत्त्व जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत या रिपब्लिकन वार्ताचे कार्यकारी संपादक सलीम सय्यद. या ठिकाणी आपण रंकाळा तलावाचं महत्त्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. रंकाळा तलाव हा कोणत्या वर्षी बांधण्यात आलेला आहे, कुणी बांधला आहे, स-, एकंदर या तलाव बांधण्यासाठी एकूण खर्च किती आलेला आहे, या सर्व या, या, या रंकाळा तलावाच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या प्रेक्षकांनी या ठिकाणी असंच आमच्यासोबत ब-, जो-, जॉईंट राहावं, त्याचबरोबर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत.
कोल्हापुरातील पर्यटन आवडते प्रेक्षणीय स्थळ म्हणून रंकाळा तलावाचे महत्त्व आहे. महालक्ष्मी मंदिरानंतर रंकाळा तलाव कोल्हापूर शहरातील दुसऱ्या क्रमांकाचे प्रसिद्ध ठिकाण आहे. यास कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणून संबोधले जाते. रंकाळा तलाव कोल्हापूर शहरातील मध्यभागी आणि महालक्ष्मी मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. या रमणीय ठिकाणी संध्याकाळच्या वेळी कोल्हापूरमधील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने फिरायला येतात. रंकाळा तलाव शहराच्या टोकाला आहे. त्याचे क्षेत्रफळ दोनशे दोन पूर्णांक चौतीस हेक्टर असून त्याची खोली जवळजवळ अकरा मीटर इतकी आहे. रंकाळा शेजारी शालिनी पॅलेस आहे. त्यांच्या भव्यतेने रंकाळाच्या वैभवात अधिकच भर पडलेली आहे. रंकाळा नाव रंकभैरव या देवाच्या नावाने देण्यात आलेले आहे. रंकभैरव म्हणजेच कोल्हापूरचा कोतवाल महालक्ष्मी मंदिराशेजारी मूर्ती स्वरूपात तर मंदिरापासून काही अंतरावर जलस्वरूपात रंकभैरवाचे स्थान आहे. रंकाळा तलावातून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंडरादित्य यांनी जी मंदिरे बांधली आहेत त्यांना दगडाचा पुरवठा याच रंकाळा तलावातून केला असावा असा समज आहे.
त्यानंतर आठव्या किंवा नवव्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. सद्यस्थितीत तलावाला सुरेख घाट बांधून बंधाऱ्यावर फिरण्यासाठी सुंदर रस्ते तयार केल्याने आणि रंकाळा टॉवर उभा केल्याने तलावाच्या सौंदर्यात अजून भर पडली आहे. या तलावाच्या उत्तरेस शालिनी पॅलेस तर तलावाच्या नैऋत्य दिशेला पद्याराजे उद्यान आहे. रंकाळा तलावाजवळ बरेचसे चित्रपट चित्रित झाले आहे. रंकाळ्यातील बोटिंग, लहान मुलांना आकर्षित करणारी मिनी ट्रेन, झुले, घसरगुंड्या, फेरफटकांसाठी देखणे घोडे इत्यादी आकर्षण आणि सोबत उत्साहवर्धक वातावरण, नयनरम्य निसर्ग यामुळे संध्याकाळच्या वेळी फेरफटक्यांसाठी कोल्हापुरातील रंकाळा तलाव अव्वल स्थानावर आहे. कोल्हापूरच्या रंकाळा तलावास प्राचीन, धार्मिक आणि ऐतिहासिक तसेच जैवविविधतेचा परिपूर्ण वारसा आहे. छत्रपती शिवाजी चौथे यांच्या काळात अठराशे सत्याहत्तरमध्ये रंकाळा तलावाच्या बांधकामास सुरुवात होऊन ते अठराशे त्र्याऐंशीला पूर्ण झाले. प्रथम तलावाचे खोदकाम झाल्यानंतर दगडी तटबंदी बांधण्यात आली. यासाठी दोन लाख बावन्न हजार रुपयांचा खर्च झाल्याची माहिती राजघाटावरील कोनशिलेवर आहे. तर ही होती रंकाळा तलावाची माहिती. पुढे अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्र. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.